यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. शक्ती दुबे देशात पहिली आली आहे. 2024च्या परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झालाय. पुण्याचा अर्चित डोंगरे महाराष्ट्रातून पहिला आलाय, तर हर्षिता गोयलचा देशात दुसरा क्रमांक आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झालाय, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच दीपाली, आपण जसं बघतोय की केंद्रीय लोकसेवा आयोगाचा परीक्षेचा निकाल हा आज जाहीर झालेला आहे. त्यामुळे खरं तर जे विद्यार्थी आहेत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच UPSC चे विद्यार्थी, ते थोडेफार काही काळापूर्वी टेन्शनमध्ये होते, पण आता जेव्हा निकाल जाहीर झालाय तर आपण पाहू शकतो की शक्ती दुबे ही देशात पहिली आलेली एक स्त्री, एक महिला देशात पहिली आलेली आहे आणि त्यासोबतच हर्षिता गोयल हिचा दुसरा क्रमांक आहे देशात. तर पुण्याचा अर्चित डोंगरे हा महाराष्ट्रातून पहिला आलेला आहे, तर देशात हा तिसरा आलेला आहे. 2024च्या अंतिम निकाल परीक्षेचा खरं तर अंतिम निकाल हा आज जाहीर झालेला आहे आणि सर्वत्र आता विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद रेवती या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.